मित्रांनो, तुम्ही पाम तेल म्हणजेच वनस्पती तेल खाता का? तुम्ही म्हणाल हा कशा प्रकारचा प्रश्न आहे, आम्ही तर पाम तेल वापरत नाही. परंतु तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेत असणारे रोजचे जे पदार्थ आहेत, बिस्किट असेल, चिप्स असेल, न्यूडल्स असेल किंवा कुठल्याही प्रकारचे जे पॅकिंग किंवा प्रोसेस केलेले जे फूड असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाम तेल वापरलं जातं. मग हे पाम तेल रोज आपल्या खाण्यामध्ये येत असतं. मग हे पाम तेल आपल्यासाठी फायदेशीर आहे की धोकादायक आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पाम तेलचं जे ओरिजिन आहे ते आफ्रिकेमधून आहे. आफ्रिकेमधील ऑइल पाम नावाच्या झाडांपासून हे पाम तेल तयार केलं जातं. आफ्रिकेमध्ये हे खूप दशकांपासून वापरलं जातं. एकोणीसव्या शतकामध्ये जेव्हा युरोपियन्स लोकांची या पाम तेलावर नजर पडली, स्वस्त, टिकाऊ व लवकर खराब न होणारं, त्यामुळे या पाम तेलाचा व्यापार त्यांनी सुरू केला आणि जगभर हे पाम तेल मोठ्या प्रमाणावर पसरलं. मित्रांनो, जगामध्ये जेवढं खाद्यतेल वापरलं जातं त्यापैकी जवळजवळ पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाम तेल हे वापरलं जातं. जगामध्ये सर्वात जास्त वापरलं जाणारं खाद्यतेल म्हणून पाम तेल हे प्रसिद्ध आहे. आफ्रिकेनंतर इंडोनेशिया व मलेशियामध्ये याची मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यात आली आणि इथून भारत मोठ्या प्रमाणावर पाम तेल हे इम्पोर्ट करत असतो. मित्रांनो, भारतामध्ये जे लोकांना लागणारं जे खाद्यतेल आहे त्याची जी गरज आहे ती आपण पूर्ण करू शकत नाही. साधारण पन्नास ते साठ टक्क्यापर्यंतच आपण ही गरज पूर्ण करू शकतो आणि उरलेले जे तेल आहे ते आपल्याला बाहेरून इम्पोर्ट करावे लागतात. यामध्ये मुख्यतः पाम तेल, सोयाबीन व सूर्यफूल तेलाचा समावेश होतो. यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाम तेल हे इम्पोर्ट केलं जातं. म्हणजे जवळजवळ वीस ते तीस टक्के पाम तेल हे भारत बाहेरील देशातनं इम्पोर्ट करत असतो. तुम्ही जे खाद्यतेल स्वयंपाकांसाठी वापरत असतात त्याच्यामध्ये देखील ब्लेंडिंग करायची सरकारने परवानगी दिली आहे. त्यामुळे साधारण वीस टक्क्यापर्यंत पाम तेल हे तुमच्या खाद्यतेलामध्ये मिक्स केलेलं असतं. हे सरकारने दिलेल्या परवानगीनुसार आहेत. काही ब्रँड्स यापेक्षा जास्त देखील पाम तेलाचे ब्लेंडिंग करत असतात. त्यामुळे जर पाम तेल तुम्ही खात नाही असं तुम्हाला वाटत असेल तर ही गोष्ट अशक्य आहे, कारण पाम तेल हे तुमच्या खाद्यतेलामध्ये आहेत. बाकी जी प्रोसेस फूड इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत पाम तेलच वापरलं जातं, कारण ते स्वस्त आहे, टिकाऊ आहे आणि दीर्घकाळपर्यंत खराब होत नाही. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे पाम तेल जर आपल्या शरीरात जात असेल तर या पाम तेलाचे आपल्या शरीरावर काय गंभीर दुष्परिणाम होतात हे तुम्हाला माहिती आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाच महत्त्वाचे गंभीर दुष्परिणाम विषयी जाणून घेणार आहोत. यामधील सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाम तेल जास्त खाण्यामुळे हृदयविकाराचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढतो, कारण या पाम तेलमध्ये सॅच्युरेटेड फॅट हे खूप मोठ्या प्रमाणावर असतात. त्यामुळे हे पाम तेल खराब होत नाही आणि याच क्वालिटीमुळे हे प्रोसेस फूडमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं.
हे जे सॅच्युरेटेड फॅट आहे आपल्या शरीरामध्ये असणारं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे एल डी एल याला मोठ्या प्रमाणावर वाढवतं आणि शरीरासाठी आवश्यक असणारं जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते मोठ्या प्रमाणावर कमी करतं. आणि हे फॅट सतत शरीरात जात राहिल्यामुळे हे रक्तवाहिन्यांमध्ये चरबीच्या स्वरूपामध्ये साठतात व रक्तवाहिन्या अरुंद होऊन पुढे चालून हृदयविकाराचा किंवा स्ट्रोक म्हणजेच पक्षाघाताचा धोका हा मोठ्या प्रमाणावर वाढत असतो. यामुळे शरीरामध्ये लठ्ठपणा व डायबिटीज देखील वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, हे जे सॅच्युरेटेड फॅट आहे हे पचण्यासाठी जड असतात, त्यामुळे शरीरामध्ये गेल्यानंतर तुमचं जे मेटाबॉलिझम आहे म्हणजेच पचन करण्याची जी प्रक्रिया आहे ती स्लो होते व हे फॅट चरबीच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये साचायला लागतात. त्यामुळे वजन वाढणे, लठ्ठपणा या प्रकारचे त्रास मोठ्या प्रमाणावर वाढतात. पुढे चालून इन्सुलिन रेजिस्टन्स तयार होतो, त्याचा परिणाम पुढे चालून टाईप टू डायबिटीज मध्ये होतो. त्यामुळे जास्त तेलकट आणि पॅकिंगचे प्रोसेस फूड खाणाऱ्या रुग्णांमध्ये डायबिटीज आणि लठ्ठपणा होण्याची शक्यता ही जास्त वाढते. मित्रांनो, ह्या पाम तेलाचा परिणाम तुमच्या यकृतावर देखील होतो. यामध्ये असणारे जे सॅच्युरेटेड फॅट्स आहेत हे तुमच्या यकृतामध्ये जाऊन साचतात, कारण ते पचण्यासाठी जड आहेत. त्यामुळे तिथे फॅटी लिव्हर नावाची जी कंडिशन आहे ती तयार होते. याचा परिणाम तुमच्या पचनशक्तीवर येतो. तुमचं यकृत कमकुवत होतं व पचनशक्ती कमी झाल्यामुळे पुढे चालून मेटाबॉलिझम स्लो होणं व पचनाच्या संबंधित वेगवेगळे आजार तुम्हाला होऊ शकतात. या पाम तेलामुळे तुमच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होण्याची देखील शक्यता असते. या पाम तेलामध्ये काही ऑक्सिडाइज फॅट असतात, ते तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर तुमचे जे हार्मोनलचं संतुलन आहे ते बिघडवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे यामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होणं, शुक्राणूंची गुणवत्ता कमी होणं, स्त्रियांना पाळीच्या संबंधित विविध आजार निर्माण होणं, पीसीओडी असेल, वजन वाढणं असेल, पाळी अनियमित होणं असेल, त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स तर होतोच, पण इन्फर्टिलिटीच्या केसेस देखील मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. हे पाम तेल तुमच्या त्वचेसाठी देखील नुकसान करणार आहे. जास्त प्रमाणात पाम तेल खाल्ल्यामुळे त्वचेमध्ये इन्फ्लमेशन होण्याची शक्यता असते आणि एजिंग हे खूप जास्त प्रमाणामध्ये होते. त्याचप्रमाणे पिंपल्स, चेहऱ्यावर सुरकुत्या येणे किंवा चेहरा ड्राय होणं आणि केसांच्या संबंधित आजार देखील यांनी वाढू शकतात. त्यामुळे जर तरुण वयामध्ये तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बिस्किट, चिप्स, न्यूडल्स किंवा प्रोसेस पॅक फूड खात असाल तर तुमची एजिंग ही लवकर होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हे पाम तेल खाण्यामुळे जर एवढे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असेल आणि आपल्या सर्वच गोष्टीमध्ये जर याचं मोठ्या प्रमाणावर ब्लेंडिंग असेल, अडल्ट्रेशन असेल तर करायचं काय, म्हणजे याच्यावर आपण पर्याय काय करायचा, तर यासाठी आपण एक चार स्टेपचा फॉर्म्युला फॉलो करू शकतो. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तेलकट, तळलेले आणि फ्राईड पदार्थ खात असाल तर त्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. आणि घरामध्ये जर तुम्ही एक महिन्यासाठी एक लिटर तेल वापरत असाल तर त्याचं प्रमाण तुम्हाला निम्म म्हणजेच अर्धा लिटर करायचं आहे. आणि बाहेरचे तेलकट तळलेले आणि जे पॅकिंगचे पदार्थ आहे ते आपल्याला पूर्णपणे टाळायचे आहे. दुसरा पर्याय म्हणजे जे ऑर्गॅनिक किंवा घाणीवर तयार केलेले तेल आहे ते तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता. याचा अर्थ असा नाही की घाणीवर तयार केलेलं तेल देखील तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाऊ शकता. कुठलंही तेल हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला नुकसानदायकच ठरणार आहे. तिसरा पर्याय म्हणजे आठवड्यातनं एक दिवस तुम्ही नो ऑइल डे करू शकता. म्हणजेच काय, तर त्या दिवसामध्ये कुठल्याही पद्धतीचे तेलाचा पदार्थ आपण खायचा नाही. तेलकट असेल किंवा फ्राईड असेल किंवा कुठलाही पॅक किंवा प्रोसेस पदार्थ असेल. चौथा पर्याय म्हणजे तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुपाचा समावेश केला पाहिजे. देसी गाईपासून तयार केलेलं जर शुद्ध तूप असेल तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर जास्त प्रमाणात तेलकट, प्रोसेस किंवा पॅकिंग पदार्थ खात असाल तर हे चार उपाय तुम्ही आजपासूनच करा. आणि हो, तुमचा मित्र जो जास्त प्रमाणात तेलकट पदार्थ खातो त्याला हा व्हिडिओ तुम्ही अवश्य शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व घरातील गृहिणींना हा व्हिडिओ अवश्य बघा, कारण तेलाचा वापर हा त्यांच्याच हातात असतो. जास्त प्रमाणात तेल वापरल्याने जर आपल्या घरच्यांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर ते आपण आजच थांबवलं पाहिजे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.